पोटाचा घेर कमी करायचा आहे आणि मांड्यांची साईज कमी करायची. बाकीचं म्हणजेच आपले ब्रेस्ट नाही आहे, हात नाही आहे, असं काही एक्स्ट्रा बॉडीला फॅट नाही आहे. फक्त पोटाचा घेर खूप जास्त आहे आणि मांड्यांची साईज खूप मोठी आहे. चालायला पण आपल्याला खूप त्रास होतो, चालताही येत नाही, एवढ्या मांड्या घासतात एकमेकांना. तर मी आज तुम्हाला फक्त पोटासाठी 3 एक्सरसाइज आणि मांड्यांसाठी 3 एक्सरसाइज एवढ्याच दाखवणार आहे आणि ह्याच तुम्हाला खूप जास्त फायदा करणाऱ्या आहेत. तर आपल्याला फक्त काहीच नाही करायचं आहे, झोपल्या झोपल्याच एक्सरसाइज करायच्या आहेत. आता पोटाच्या एक्सरसाइज असतात किंवा मांड्यांच्या असतात, तर ह्या एक्सरसाइज जास्त करून आपल्याला खाली पोटाने जर केल्या, म्हणजेच आपण सकाळी उठल्या उठल्या जर केल्या तर आपल्याला जास्त फायदा भेटतो. तुमच्याकडे वेळ नाही आहे तर तुम्ही जेवण झाल्यावरती 2 तासांनी किंवा जेवणाच्या अगोदर 2 तासांनी करू शकता, जेव्हाही तुम्हाला वेळ भेटेल, वेळ मिळेल त्या हिशोबाने. तर आता करायचं काय, व्हिडिओला सुरुवात करायची. तर सर्वप्रथम पहिले तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या छानशा एका एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला इथे स्क्रीनवरती एक नंबर दिसतोय, तो पण नोट करून घ्या. जर तुम्हाला आवश्यकता आहे वजन कमी करण्याची, तुमच्याकडनं होत नाही आहे, काही हेल्थ इश्यू आहेत तुमचे, मीन्स तुम्हाला थायरॉइड, शुगर, BP सगळे असे काही प्रॉब्लेम आहेत, PCOD असे काही मोठे इश्यू आहेत तुम्हाला आणि तुम्हाला योगा करणं खूप आवश्यकता आहे, तर तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास जॉईन करू शकता. तुम्हाला वेळ कमी आहे तर तुम्ही घर बसते वजन कमी करू शकता. दिलेल्या नंबरवरती तुम्ही एनी टाईम कॉल करू शकता. एक 1.5 तासामध्ये तुम्हाला मेडिटेशन, सूर्यनमस्कार, वर्कआउट, कार्डिओ एक्सरसाइज सगळं काही भेटणार आहे आणि एका महिन्याचा डाएट प्लॅन पण. तर तुम्ही आवश्यकता आहे तर कॉल करू शकता आणि व्हिडिओ आवडल्याच्या नंतर लाईक करायला विसरायचं नाही. तर आता काय करायचं आपल्याला झोपायचं आहे आणि आरामात. पहिले मी तुम्हाला पोटाच्या एक्सरसाइज दाखवते, नंतर तुम्हाला मी पायाच्या एक्सरसाइज दाखवते, मीन्स मांड्यांच्या एक्सरसाइज दाखवते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला झोपून घ्यायचं आहे. ओके, आता झोपलेली आहे. पहिली एक्सरसाइज पोटासाठी असेल तर आता इथे काय करायचं आहे, मी पोटाची एक्सरसाइज करते तर पाय मी असे फोल्ड करून घेतले जस्ट या पोझिशनला. हात माझे असे वरती गेलेले आहेत एकदम स्ट्रेटमध्ये. जर तुमचे हात तिथे लटकलेले असतील हा पोर्शन ना, तो पण तुमचा टाईट होणार आहे. जस्ट आता काय करायचं आहे, 1 श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. 2 3 5 6 7 8 9 and 10. Relax. मी जर 10 काउंट दाखवले तुम्हाला एकच राऊंड 30चा करायचे आणि 30चे जर झाले तर 2 राऊंड नाही होते तुमच्याकडनं, तर तुम्ही ॲटलिस्ट 20 20चे 2 राऊंड करायचे. तीच दुसरी एक्सरसाइज पोटासाठी कोणती आहे, तर ह्या एक्सरसाइजनी खूप जास्त आपल्या पोटावरती प्रेशर येतं. जेव्हा आपण इथे श्वास घेतलेला आहे, इथे जाऊन जेव्हा आपण श्वास सोडतोय तर करा, तेव्हा तुम्हाला माहिती पडेल की ह्या पोटावरती खूप काहीतरी प्रेस होतंय, पोट आपलं एकदम दुखल्यावानी होतंय, असं दाब येतोय पोटावरती, अशी तुम्हाला जाणीव होणार आहे. अपर बॉडी उचलायची आणि या पोझिशनला इथे गुडघ्यांना हात टच करायचा आहे, आरामात होणार आहे. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी काय करायचं आहे, जस्ट याच पोझिशनला आहे मी, आणि छान असं पोटावरती दाब येणार आहे. जस्ट आपल्याला उचलायची अप्पर बॉडी, ते देखील बिना सपोर्टची. या पोझिशनला जायचंय. इथे श्वास घेतलेला आहे. 1, खूप जास्त पोटावरती प्रेशर येत आहे, रिलॅक्स. 2, 3. आता तुम्हाला इथे उठता येणार नाही आहे. तुम्ही म्हणाल बापरे आमचं पोटाचा घेरच एवढा आहे आणि आम्हाला सवय थोडी एवढं उठायला वगैरे. तुम्ही काय करू शकता ते दाखवते. तुम्ही जस्ट या पोझिशनला मी जर आले 3 काउंट झाले, ठीक आहे. तुम्ही इथे फक्त 1 2 जस्ट अप्पर बॉडी तरी उचलवू शकता आणि ज्यांच्याकडनं होत आहे त्यांनी ही पोझिशन करायचीच आहे. 4 5 आणि प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला होणारच नाही. जर तुम्ही म्हणाल की आमच्याकडनं होत नाही आहे तर असं चालणार नाही, प्रयत्न केले तरच गोष्टी होतात. 6 7 8 9 10 आणि जस्ट इथे येऊन आपल्याला 10 काउंट होल्ड करायचं आहे, समोर बघायचं आहे. आता तुम्ही इथे ह्या पोझिशनला पण हात ठेवू शकता, ठीक आहे. मी एक राऊंड दाखवते तुम्हाला. जस्ट मी साईडला हात ठेवले होते, तुम्ही इथे या पोझिशनला पण हात ठेवू शकता. जर तुम्हाला कम्फर्टेबल असेल तर इथे, कम्फर्टेबल असेल तर इथे. जस्ट हे पोझिशन आपल्याला करायची. आता आपल्याला पाय लांबून द्यायचे. पोटाची आपल्याला तिसरी एक्सरसाइज कोणती करायची. हात लांबून दिलेले आहेत, पाय स्ट्रेटमध्ये आहेत. जस्ट आता अप्पर बॉडी उचलायची आणि पूर्ण आपल्याला बँड व्हायचं आहे. 1 2 3 4 5 6 7. इथे मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही ही नाही करू शकत तर मग काय करू शकता. जस्ट राऊंड कंप्लीट करूया. 8 9 अँड 10. आता तुम्हाला ही प्रॅक्टिसच नाही आहे, तुम्ही हे करूच शकत नाही आहे आणि तुमचं पोट इतकं मोठं आहे, मांड्यांची साईज मोठी आहे, तर तुम्हाला एवढं वागताच येत नाही, तुमची कंबरच वागत नाही, जस्ट ह्या पोझिशनला तुम्ही येऊच शकत नाही. तर तुम्ही इथे काय करू शकता ते बघूया. हां, प्रयत्न तर करायचाच आहे. जस्ट बघा, एवढीच इतकी जरी बॉडी आपली वाकली ना तर समजून जायचं आपला फॅट एकदम गायब झाला. आता इथे तुम्हाला नाही होते तर तुम्ही काय करू शकता, 1 या पोझिशनला येऊ शकता. ठीक आहे, या पोझिशनला जायचं, या पोझिशनला यायचं, घट्ट पाय इथे हाताला पकडून घ्यायचे, म्हणजे हाताने पाय घट्ट पकडून घ्यायचे, समोर बघायचं स्ट्रेटमध्ये, पाठ कंबर स्ट्रेट, पोटावरती दाब या पोझिशनला. ओके, तुम्ही ही पोझिशन करायची. नाही होते होते तर मग ही पोझिशन करून इथे 10 काउंट होल्ड पण करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and just relax. आता आपल्याला मांड्या कमी करायच्या आहेत ना, पोट पण कमी होणारच आहे या एक्सरसाइजनी आणि मांड्या पण कमी करायच्या आहेत, तर मांड्यांसाठी कोणती एक्सरसाइज आहे? तर चला सर्वप्रथम आपण पहिली एक्सरसाइज बघून घेऊया. आता ह्या पोझिशनला पाय आणलाय, दोन्ही खाली आहेत, हात माझे आहेत ते हिप्सच्या खाली सपोर्टसाठी ठेवते, म्हणजेच मला पायाची मुवमेंट चांगली करता येणार आहे. आता या पोझिशनला पाय आणला, जस्ट सर्कल करायचं आहे. 1 2 3 4 5. आता 5 सर्कल केले मी, तुम्हाला 10 काउंट करायचे एका सर्कलला आणि तेच सर्कल वापस आपल्याला रिव्हर्स. 1 2 3 4 5. आता दुसऱ्या पायाला सेम पोझिशन, 90 डिग्रीवरती पाय आणून 1 2 3 4 5 and just relax. 10 count जर तुम्ही केलेलं आहे तर तुम्ही रिलॅक्स करायचं, वापस return circle. 1 2 3 4 5 and just relax. आता इथे मी 5 5 काउंट केले, तुम्हाला 10 10 काउंट करायचे आणि 10 10चे असे 4 राऊंड. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला या पोझिशनला पाय, आता हे पाय आपण जोडलेले आहेत, जस्ट ह्या पोझिशनला नेलेत. ओके, इथे आपल्याला ह्या पोझिशनला जितकं पण आपल्याला पायामध्ये गॅप इथे खेचता येतील ना पाय, तितके खेचायचे, खूप जास्त ताण आणायचा आहे. हात आपल्या हिप्सच्या खाली असतील. जस्ट 1 2, पाय 90 डिग्रीवरती असतील, गुडघे वाकवायचे नाहीत. 4 5 6 7 8 9 10. आता ही पहिला जो राऊंड केला आपण त्यांनी पूर्ण साईड, पूर्ण मांड्यांचा फॅट, म्हणजे इकडचा इकडचा असा गोल फॅट असतो तो पूर्ण कमी होतो. आणि जस्ट ह्या पोझिशनला आपण जातोय तेव्हा आपला इथला फॅट आपला कमी होतो, म्हणजे आपल्या मांड्या एकमेकांना घासतात ना, त्या लवकर आपल्याला 5-6 दिवसातच याचा रिझल्ट भेटतो. आणि सोपं आहे. मी जर 10 वेळेस दाखवलेले आहे, तुम्हाला एकच राऊंड 20चा करायचा आणि 20चे 2 राऊंड करायचे. आता तिसरी एक्सरसाइज कोणती करू शकतो आपण मांड्यांसाठी, तर 90 डिग्रीवरती पाय न्यायचे, एकदम स्ट्रेटमध्ये जस्ट सर्कल करायचे, बस काहीच नाही करायचं. 1 2, सर्कल करताना लक्षात ठेवायचं पायामध्ये गॅप नाही, पाय जोडून ठेवलेले आहेत. 5, जस्ट रिलॅक्स. मी एका साईडला 5 काउंट केले, तुम्हाला एका साईडला 10 काउंट करायचे, दुसऱ्या साईडला सेम पोझिशन. 1 2, 3, 4 and 5. Just relax. इथे आता ही पोझिशन जी मी कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली होती, इथे आपल्याला पूर्ण या पोझिशनला पायावरती प्रेस करायचे, पाय समोर स्ट्रेटमध्ये, पोटावरती दाब आणायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आणि जस्ट या पोझिशनला यायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. Release. हात बाजूला काढायचे आणि रिलीज व्हायचं. आपल्या ह्या पूर्ण राऊंड करून झाल्याच्या नंतर पाय हात आपण लांबून द्यायचे, जसं कम्फर्टेबल आहे तसं आपण रिलॅक्स करायचं बॉडीला. 10 सेकंड, 20 सेकंड, 5 मिनटंही तुम्ही याच पोझिशनला जर राहिला ना रिलॅक्समध्ये तरी पण तुम्हाला म्हणजे असं फ्रेश फील वाटणार. माइंड फ्रेश करायचा, बॉडी फ्रेश करायची, जस्ट रिलॅक्स करायचं आणि नंतर आपल्या कामाला सुरुवात करायची. तर कशा वाटलं तुम्हाला ह्या एक्सरसाइज? फायद्याच्या आहेत, करून बघितल्या असतील, बघता बघता जर केल्या असतील तर हा तुम्हाला खरंच वाटेल हा मॅमने खरंच खूप छान एक्सरसाइज दाखवलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असेलच तुम्हाला तर लाईक करायला विसरू नका. स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पोट मांड्या एकदम गायब होणार आहेत आपल्या एका महिन्यामध्येच. रिझल्ट आपल्याला 5-6 दिवसापासूनच भेटायला चालू होईल. खूप जास्त घेर आहे, खूप जास्त फॅट आहे, तर तुम्ही खाण्यावरती कंट्रोल करायचं आहे. गोड खाणं टाळायचं, पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची, भाजीपाला जास्त खायचा, चपाती भाताचा इंटेक कमी करून आपण भात डाळीचा सोर्स वाढवायचा. अशा काही गोष्टी जरी फॉलो केल्या तर ऑटोमॅटिक आपलं वजन पण कमी होतं आणि आपल्याला माहीत देखील पडणार नाही. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.